डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ज्ञानविकास केंद्र नाशिक संचलित नाशिक रोड मालधक्का परिसरातील तक्षशिला विद्यालयात वार्षिक स्नेहसंमेलन तसंच गणित दिवस मोठ्या उत्साहवर्धक वातावरणात साजरा करण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संस्थेच्या उपाध्यक्षा विजया ठाकूर तर प्रमुख पाहुणे म्हणून कॅप्टन कुणाल गायकवाड, संस्थेचे संचालक नानासाहेब पटाईत, नितीनजी भुजबळ उपस्थित होते. सर्वात प्रथम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून दीपप्रज्वलन करण्यात आलं. 22 डिसेंबर हा राष्ट्रीय गणित दिवस म्हणून साजरा करण्यात येतो. या कार्यक्रमाअंतर्गत गणितीय संबोध या विषयावर रांगोळी प्रदर्शन तसंच विविध देशातील तसंच भारतीय चलन तिकीटं यांचं प्रदर्शन भरवण्यात आलं होतं. गणित दिवसानिमित्त श्रीनिवास रामानुजन यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करण्यात आला तसंच दीपप्रज्वलन करण्यात आलं. दीपप्रज्वलनानंतर भीमस्तुती तसंच बुद्धवंदना घेण्यात आली. प्रमुख पाहुण्यांचा परिचय नंदिनी पगारे मॅडम यांनी करून दिला. विद्यालयाच्या मुख्याध्यापिका विशाखा कसबे मॅडम यांनी प्रास्ताविक तसंच वार्षिक अहवाल सादर केला. विद्यालयात घेण्यात आलेल्या विविध स्पर्धा, हिंदी परीक्षा तसंच विविध शालेय क्रीडा स्पर्धांमध्ये घेण्यात आलेल्या स्पर्धांमध्ये यश संपादन करणाऱ्या विद्यार्थ्यांना बक्षीस वितरण करण्यात आलं. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन देवरे सर यांनी केलं. यानंतर विद्यार्थ्यांनी एकापेक्षा एक बहारदार गीतांवर नृत्य करून सर्वांची मनं जिंकली.
रंग तेरी जीत का ही छाए छाए, कैसे मैं चुकावां तेरा एहसान, माए तेरी चुनरिया लहराए.
इतना तेरा नाम है साचा.
फटकावलं बाई. दोन नंबरांना घरात रेंज नाही. मुलीचा मोबाईल घरात आवाज नाही देत, सज्जन होतो, फक्त कण होतो घरात. फटकावलं बाई, फटकावलं बाई.
सूत्रसंचालन शिवदे मॅडम यांनी केलं. कार्यक्रम यशस्वीतेसाठी विद्यालयातील शिक्षक Deore sir, Bhoye sir, Gare sir, Anil Shinde sir तसंच कर्मचारी विष्णू बागुल, अनिल काळे, चित्रा भोसले यांनी परिश्रम घेतले.
आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ज्ञान विकास केंद्र संचालित तक्षशिला महाविद्यालयाच्या स्नेहसंमेलनासाठी मला कॅप्टन कुणाल गायकवाड मला इथे प्रमुख अतिथी म्हणून आज इथल्या प्राध्यापिका डॉक्टर विशाखाताई कसबे यांनी इथं आमंत्रित केलं होतं. तर आज ह्या शाळेत येऊन मला खूपच आश्चर्य वाटलं का एवढ्या खेड्यापाड्यातले असो किंवा एवढ्या स्लम एरियातले मुलं मुली अतिशय सुंदर गुणांनी खूपच सुशिक्षित पद्धतीने आणि सुसंस्कृत पद्धतीने कार्यक्रम सादर केला त्यांनी. तर हे सगळं श्रेय मी या शाळेच्या सगळ्या स्टाफला देतो आणि इथल्या मुख्याध्यापकांना देतो. तर त्यांनी इथं जे मुलं घडवलेली आहेत आणि घडवत आहेत आणि त्यांच्या नुसते कलागुणांनाच नाही तर शैक्षणिक क्षेत्रातल्या त्यांचे जे टॅलेंट्स आहेत त्यांना पण ते महत्त्व देत आहेत. तर अशा पद्धतीने इथे जो स्नेहसंमेलन बघितला तर मी अनेक मोठे मोठे स्नेहसंमेलन बघितले, पण जो आनंद मला या स्नेहसंमेलनात आला आणि इथल्या ज्या गोरगरीब मुलांचे कलागुण बघून जो आनंद झाला तर मी हे कधीच विसरू शकत नाही. अतिशय सुंदर पद्धतीने सादर केलेलं आहे हे स्नेहसंमेलन मी बघितलेलं आहे. मी इथल्या खरंच मुख्याध्यापक आणि इथल्या स्टाफला धन्यवाद करतो. जय भीम.
मुख्य संचालक रवींद्र जाधव, लोकराज्य न्यूज, नाशिक रोड.